लक्ष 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 लक्ष.
कली सामाजिक संस्था आयोजित व संस्थेचे सचिव कौशल वाखारकर यांच्या संकल्पनेतून व संस्थेचे अध्यक्ष सागर शिंपी यांच्या विशेष नियोजनाने शिवजयंती निमित्त शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप व पाण्याच्या बॉटल वाटप करण्यात आल्या व स्फूर्तिदायक शिवाजी महाराज the management गुरु याविषयी प्रमुख वक्ते श्री निलेश वाडीतके यांचे व्याख्यान देखील सादर झालं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजप नेते श्री लक्ष्मण सावजी हे होते व प्रमुख उपस्थित गिरीश पालवे, गणेशजी कांबळे, रोहिणी वानखेडे नायडू, हेमंत शुक्ल, सौ बागुलताई, युवा नेते हर्षद बेडे, सोनाली कुलकर्णी, संगीता जाधव, अनिल भालेराव, प्रदीप चव्हाणके, निखिल कापडणे, संस्थेचे उपाध्यक्ष शुभम मेटकर, चेतन कासार, जितेंद्र सोंजे आदी पदाधिकारी उपस्थित होते. अशा प्रकारे शिवजयंती प्रत्येक चौकात व्हावी, दारू न पिता व डीजे न लावता हा संदेश लोकांना दिला.
आज एकोणावीस फेब्रुवारी शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव. खरं तर शिवाजी महाराज कोणाचे? शिवाजी महाराज हे अठरा पगड जातीच्या लोकांचे. त्यांनी सगळं सर्व समाजाला एकत्र घेऊन त्यांनी जे एक पायंडा पाडला आपल्या महाराष्ट्रामध्ये की सगळा सगळे लोक हे माझे आहेत आणि खऱ्या अर्थाने जाणता राजा म्हणून त्यांनी प्रत्येक गोष्टींमध्ये स्वतः लक्ष घालून एक चांगला विचार आपल्या जनतेला दिला आणि तोच विचार घेऊन खरं तर आता आजकाल जे तरुण मंडळी आहेत ते पुढे जात आहेत. मला असं वाटतं की त्यांचा जन्मोत्सव साजरा करताना आपण असं म्हणतो की सगळ्यांनी नुसते म्हणजे त्यांचे जन्मोत्सव साजरा करताना फक्त फोटो किंवा फ्लेक्स, नुसते गाणे लावून यावरच न थांबता प्रत्येकाने त्यांचा विचार जर आपल्या अंगीकारला तर खऱ्या अर्थाने आजचा जन्मोत्सव हा लोकांना दिशा देणारा असेल, एवढंच मी सांगते. धन्यवाद.
नमस्कार, जय शिवराय. आज शिव आज शिव श्री छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज जन्मदिवस. या जन्मदिवसानिमित्त आज आपण इथे सागर शिंपी, शुभम मेटकर व त्याच्या सहकाऱ्यांनी अतिशय उत्कृष्ट हा कार्यक्रम घेतला. तिथे मुलांना गणवेश वाटप झाले. नंतर एक सरांचं व्याख्यान झालं. बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने त्यांनी मुलांनी सांगितलं की शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात काय काय केलं, कोणत्या पद्धतीने आपले हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. आज मी माझ्या वतीने असं सांगतोय का हे शिवाजी महाराजांनी हे हिंदू हिंदवी स्वराज्य जेव्हा स्थापन करायला केलं त्यावेळेस त्यांनी खूप अथक परिश्रम घेतलेले आहे. आज हा जो भगवा आपल्या इथे दिसत आहे, हा भगवा जो आपल्याकडे डौलाने पडत आहे हे फक्त शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. नंतर दुसरे आपण जे मंदिरात आपले देव आहे याचे पूर्ण श्रेय हे शिवाजी महाराजांना जातात. त्याच्यानंतर आपलं आपण जी जय भवानी जय शिव शिवाजी जी आपण घोषणा देतो, ही घोषणा पण ही घोषणा पण आपण फक्त शिवाजी महाराजांमुळे देऊ शकतो. असे अनेक प्रकारचे काम किंवा आपला जो आज धर्म स्थापित आज आहे त्या धर्म फक्त शिवाजी महाराजांमुळे आहे असं माझं माझं एक मत आहे.
अ, एक सातशे ते आठशे वर्षापूर्वी आपल्या ह्या भूत आपल्या ह्या भारतावर अत्यंत वाईट अशी दयनीय अवस्था होती. या दयनीय अवस्थेमध्ये कुठेही आशेचा किरण नसताना श्री च- जिजा माता आणि अ, शहाजी राजेंच्या घरी एक अ, एक बाळ जन्माला आले, ते म्हणजे आपले शिवछत्रपती. परमात्म्याला कुठेतरी आपल्या आपली चिंता होती का आपलं ह्या याचं काय होईल. श्रीकृष्णाने पण भगवद्गीतेमध्ये लिहिलेले की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत तद्विधानमधर्मस्य तदात्मानं प्रजन्म परित्राणाय साधूनां धर्मसंस्थापनाय संभवामी युगे युगे. याचा अर्थ असा की ज्या ज्या वेळी या भारतावर, या धर्मावर, ज्या ज्या वेळी आपल्या धर्मावर ज्या ज्या वेळी परकीय आक्रमण होतील त्या त्यावेळी मी कुठल्या ना कुठल्या रूपाने अवतार घेईल. त्याच हे श्रीकृष्णाचं श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे आई जगदंबा आणि अ, अ, भोले महादेवांच्या कृपेने शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि आपल्या ह्या भारताला लागलेली जी परकीय आक्रमणाची जी हे जी अ, आपली प- परकीय आक्रमण जे झाले, जे आपण आपल्यावर अत्याचार झाले ते घेऊन घेण्यास सुरुवात झाली. हे सगळं श- श्रेय हे शिवाजी महाराजांना जातं. आणि ज्या पद्धतीने आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो त्याप्रमाणे ना माझी अशी इच्छा आहे की आपण संभाजीराजांची पण जयंती मोठ्या उत्साहात साजरी करावी अशी आपण एक हे करा. आपण हे छोट्या याच्यापासून चालू करून हा कार्यक्रम मोठ्या लेवलपर्यंत नेऊ. आपलं पण सगळे बाकीचे लोक पण प्रेरित होतील आणि आपल्याला संभाजी महाराजांना पण ह्या याला न्याय द्यायचा. आज संभाजी महाराज घरोघरी पोचलेले, तर संभाजी महाराज ह्या पिक्चर म्हणणं या जे आज तो पिक्चर चालू आहे त्याच्यातून घरोघरी पोचले. यासाठी तुम्ही सगळ्यांनी लोकांना सांगा का पिक्चर बघा आणि ना संभाजीराजे काय होते हे लोकांना कळू द्या. आणि आपण सगळ्यांनी पुढच्या वेळेस जी महाराजांची ज- संभाजी महाराजांची जयंती ती पण उत्साहात साजरी करू. आज तुम्ही अतिशय स्तुत्य उपक्रम घेऊन हा कार्यक्रम पार पडला त्याबद्दल आणि आम्हाला बोलवले त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. जय हिंद.